जालना मनपा आयुक्त पदाचा अतिरिक्त कार्यभार जिल्हाधिकाऱ्यांकडे, शासन आदेश जारी. जालना महानगरपालिकेच्या कारभारात एक मोठी घडामोड. थेट शासनाकडून आज एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. जालना महानगरपालिकेच्या आयुक्त पदाचा अतिरिक्त कार्यभार आता जिल्हाधिकारी यांच्याकडे सोपवण्यात आलाय. महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागानं आज सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर रोजी हा महत्त्वपूर्ण शासन आदेश जारी केलाय. या आदेशानुसार जालना महानगरपालिकेच्या आयुक्त पदावर पुढील आदेशांपर्यंत जिल्हाधिकारी जालना हेच अतिरिक्त कार्यभार पाहतील. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना आता जिल्हा प्रशासनासोबतच शहरातील विकास कामांचीही धुरा सांभाळावी लागणार आहे. परंतु हा तडकाफडकी निर्णय का घेण्यात आला, त्याचं कारणही तितकंच महत्त्वाचं आहे. वास्तविक पाहता यापूर्वीचे जालना महानगरपालिकेचे आयुक्त हे नुकतेच दहा लाखांच्या लाच प्रकरणात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले होते. या गंभीर घटनेनंतर मनपाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उभे राहिले होते. याच पार्श्वभूमीवर महापालिकेची विश्वासार्हता आणि कामकाज अबाधित ठेवण्यासाठी शासनानं हा कठोर निर्णय घेतलाय. जिल्ह्याचे प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी हे महानगरपालिकेचा अतिरिक्त कार्यभार स्वीकारणार असल्यानं आता जालना शहराचा कारभार अधिक प्रभावीपणे आणि पारदर्शकपणे चालेल अशी मोठी अपेक्षा नागरिकांमध्ये व्यक्त होतीये. एका बाजूला भ्रष्टाचारावर झालेलं हे मोठं पाऊल आणि दुसऱ्या बाजूला प्रशासकीय जबाबदारीचं हस्तांतरण. जालना मनपाच्या या नव्या प्रशासकीय बदलावर आमचं लक्ष असेल.